सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
भारतीय नौदलासाठी इस्रोने प्रक्षेपित केला उपग्रह, रॉकेटमधून उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण. श्रीहरिकोटा येथील भारतीय नौदलासाठी इस्रोने L V M three M five oblique C M C zero three या रॉकेटमधून एका उपग्रहाचे यशस्वी प्रक्षेपण केलं. या उपग्रहामुळे नौदलाची संपर्क यंत्रणा आणखी सक्षम होणार आहे. नागरी जहाज आणि नौदलाचे जहाज यांच्यात आवश्यकतेनुसार संपर्क ठेवणे तसेच या जहाजांमधील फरक ओळखून त्यांचे व्यवस्थित व्यवस्थापन करणे ही कामं आता आणखी प्रभावीपणे होणार आहेत. इस्रोने रविवारी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रक्षेपित केलेले रॉकेट त्रेचाळीस पॉईंट पाच मीटर लांबीचे आणि सहाशे बेचाळीस टन वजनाचे आहे. याच रॉकेटच्या मदतीने चांद्रयान तीन मोहीम राबवण्यात आली. प्रक्षेपित केलेल्या रॉकेटमधून इस्रोने C M S zero three हा चार हजार चारशे किलो वजनाचा उपग्रह अंतराळात पाठवला. हा उपग्रह नौदलासाठी जी एस ए टी सेवनची जागा घेणार आहे. भारताने आतापर्यंत प्रक्षेपित केलेल्या संपर्कासाठीच्या उपग्रहांमध्ये C M S zero three हा सर्वात मोठा उपग्रह आहे. नियोजनानुसार संध्याकाळी L V M three M five rocket प्रक्षेपित झालं. या मोहिमेदरम्यान अंतराळात इस्रोने सी ट्वेंटी फाईव्ह इंजिनच्या थ्रस्ट चेंबरला कार्यान्वित करून इंजिनची कार्यक्षमता, स्थिरता आणि सूक्ष्म गुरुत्वाकर्षण परिस्थितीवरील नियंत्रण याची चाचणी केली. सी ट्वेंटी फाईव्ह क्रायोजेनिक इंजिनची यशस्वी ग्राउंड टेस्टिंग झाली होती, पण अंतराळातील चाचणी पहिल्यांदाच घेण्यात आली. ही चाचणी यशस्वी झाली, असे इस्रोचे प्रमुख डॉक्टर व्ही नारायणन यांनी सांगितलं. हे यश इस्रोसाठी महत्त्वाचे आहे. यामुळे इस्रोला भविष्यातील प्रक्षेपण कार्यक्रमासाठी स्वदेशी सी ट्वेंटी फाईव्ह क्रायोजेनिक इंजिनचा वापर करण्यासाठी नियोजन करता येणार आहे. मोठ्या वजनाचे उपग्रह प्रक्षेपित करणं सोपं होणार आहे. याचा थेट फायदा भारताच्या मानवी अंतराळ मोहिमेला अर्थात गगनयान आणि प्रस्तावित अंतराळ स्थानक प्रकल्प या महत्त्वाकांक्षी योजनेला होणार आहे.